चला तर आज आपल्याला बनवायचं आहे साहेबांच्या नाश्त्याला मॅगी. तर साहेबांना आमच्या नाश्ता कसा आवडतो माहिती आहे का? कांदा, टमाटर, मिरची, कोथिंबीर, तर असं मिक्स केलेलंच आवडतं. आणि ही आपण घेतली मॅगी, गॅस ऑन करून घेतला आहे, फास्ट करूयात आपण. आणि त्यांना अशी मॅगी आवडते, नाहीतर मुलं कशी वरून सगळं टाकतात ना, तशी आवडत नाही. चला आपण तेल पहिल्यांदा टाकून घेतलं आहे. हा बारीक काटून घेतला ना कांदा, तो आपण टाकूयात. कांदा आणि मिरची फ्राय करून घ्यायची आपल्याला. बघू शकता कांदा आणि मिरची आपली फ्राय झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी थोडीशी मोहरी लागणार आहे आणि थोडेसे जिरे लागणार आहेत. आणि साहेबांना काय आमच्या तिखट चटपट आवडतं ना, त्याच्यामुळं मॅगीला थोडं आपण टमाटर पण घालूयात. दोन पॅकेट बनवायचे आहे त्यांना. आणि ना मॅगीत मसाला असतो, पण ह्यांना कसं साहेबांना आवडतं थोडंसं तिखट, त्याच्यामुळं ना मला तिखट पण वापरायचं आहे. ते तिखट खातात ना, त्यामुळे मॅगी. आणि शिवम सुवानीचं कसं असतं, त्यांना टमाटर कांदा आवडत नाही, त्याच्यामुळं आमच्या फौजी साहेबांसाठी खास आज स्पेशल नाश्ता. तर छान मसाला भाजलेला आहे, आपण पाणी घालूयात. आपल्याला दोन पॅकेट मॅगी बनवायची आहे, त्याच्यामुळं पाणी भरपूर लागेल. तर हे पाणी बॉईल झाले ना, आपण मॅगी घालून घेऊयात. तर आपलं पाणी बॉईल झालेलं आहे, त्याच्यात आपण मॅगी ना टाकून घेऊयात. पहिल्यांदा कोथिंबीर घालूयात बारीक कटिंग केलेली ना, आणि त्यात मॅगी घालून घेऊयात आपण. मॅगीचा मसाला वरून टाकायचा, नंतर मॅगी टाकायची. हा मॅगीचा मसाला आहे आणि एका पॅकेटमध्ये ना एकच मसाल्याचं पॅकेट असतं, त्याच्यामुळं आपण मसाला पण वापरूयात. तर मॅगी टाकून घेतली मी. आता ह्याला व्हायला दोन ते तीन मिनटं लागतील, तोपर्यंत आपण गॅस बंद बंद बारीक गॅसवरती ठेवूयात. छान आपली मॅगी झालेली आहे. आणि ना आजची पाव फौजी साहेबांसाठी ना आज मॅगी बनवली. आणि ह्यांना कशी सुकी आवडते, अशी ड्रायच, जास्त पाणी नाही आवडत मॅगीत. मुलं कशी पाणी ठेवतात त्याच्यात रस्सा थोडा, पण फौजी साहेबांना नाही आवडत. तर चला एका बाउलमध्ये काढून घेते मी. तर बघू शकता छान आपली मॅगी झालेली आहे. आणि आता आमच्या साहेबांना मी नाश्त्यासाठी देणार आहे. तर आजचा नाश्ता कसा वाटला नक्की सांगा. छोटासा ब्लॉग था, नंतर जास्तीत जास्त लाईक करो, शेअर करो, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करो, है ना. तर आज इथंच थांबूया, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.